हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, आपण काय करतोय बघा. मच्छी आणाय गेलेलो होतो त्यावेळेस व्हिडिओ काढलेला होता. तर इथं मुंबईचे मच्छी सगळे होते, बोंबील, बांगडा, प्रॉन्स. सगळ्यात माय फेवरेट म्हटलं तर प्रॉन्स मच्छी मला खूप आवडती, इतकी आवडती प्रॉन्स मला की काय बोलूच नका. मग आम्ही प्रॉन्स घेतलेले अर्धा किलो. इकडे चिलापी मच्छी आहे आणि मी ह्यांना म्हटलं की चला आपण आता व्हिडिओच काढूया. इकडं बघा पॉपलेट खूप छान लागतो, पण मला नाही आवडत पॉपलेट मासा. मला फक्त हेच आवडतं बास, बाकी काय नाही मला आवडत आहे. सगळ्यात जास्त म्हटलं तर मला प्रॉन्सच आवडतात, बांगडा पण नाही आवडत मला. मग जाता जाता चला म्हणलं एक छोटासा व्हिडिओ काढावा म्हणून मी व्हिडिओ काढत होते. आणि नंतर मग काय झालं, <clears throat> मासे आम्ही तिथनं घेतले, प्रॉन्स घेतले आणि चिलापी आम्ही तिथून नाही घेत, आम्ही दुसरीकडनं घेतो. मग आम्ही तिकडं अक्षयकडे चाललेलो होतो, तर तो चिलापी त्याच्या इथूनच घेतो आम्ही, शक्यतो दुसरीकडनं घेतच नाही आहे. तर त्याची फ्रेश चिलापी असते, तुम्हाला दाखवते चला. आणि मग नंतर आम्ही तिकडं चालत चालत गेलो तर ते तो माणूस आहे ना, छोटे छोटे प्रॉन्स असतात बघा, त्याला काय तो बोलला माझ्या लक्षात नाही आहे तो शब्द तो बोललेला मला. हो का, तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही सांगा. हो का, छोटे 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 होते ते मच्छी आणि इकडे छोटे प्रॉन्स होते. त्याने काहीतरी शब्द झिंगा झिंगा का काहीतरी बोलला तो. आणि नंतर मग हो का, इकडं कशी भारी फ्रेश दिसती बघा मच्छी, ताजी ताजीच होती ती. तो का माशांचा दिसतंय ती. हा अक्षय आहे बघा, तो मच्छी देतो. खूप छान मच्छी असते त्याच्याकडे, फ्रेशच असतात आणि व्यवस्थितच भाव लावतो तो, जास्त लावत पण नाही आहे. मी त्याची ॲडव्हर्टाईज करत नाही आहे, पण मच्छीचं सांगते मी तुम्हाला. आणि मग नंतर त्याच्याकडनं अर्धा किलो घेतली तळण्यासाठी आणि इकडं अर्धा किलो कोळंबी घेतलेली. तर मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवला असेल बघा मच्छीचा. खूप सुंदर भाजी झालती, खूप म्हणजे खूपच सुंदर भाजी झालती आणि फ्राय केलेलं पण खूप सुंदर झालं होतं, त्याच्यामुळं भारी वाटलं. कधीतरी आणल्यानंतर मज्जा असते, सारखं सारखं खाण्यात पण मज्जा नसते, कधीतरीच खावं कुठली पण गोष्ट. आम्ही खूप दिवसांनी आणलेलं होतं, त्याच्यामुळं आम्ही अर्धा अर्धा किलो सगळं घेतलेलं होतं. एक एक किलो घेतलं तर शिल्लक तसंच राहतं, मला ते नाही आवडत. मग आपलं ज्या दिवशी केलं आहे त्याच दिवशी खाण्याचं, दुसऱ्या दिवसापर्यंत राहील असं नाही कधी करायचं. ज्या दिवशी केलं आहे त्याच दिवशी खाऊन मोकळं व्हायचं. आणि मला आज खूप कंटाळा आलेला होता, त्याच्यामुळं मी काय शॉर्ट व्हिडिओ टाकलेलाच नव्हता, लॉंगच व्हिडिओ सोडते बघा. आणि नंतर मग ती माई होती, ती अक्षयची आजी होती, ती बोलली की आपलंच आहे का ही मोबाईलमध्ये कसलं दिसतंय, म्हणले ना असं कसं दिसतंय, म्हणलं हो. माईला सांगत होती हो बरोबर आहे. मग माई म्हणलं की भारी बाया दिसतंय. मी त्यांना पण दाखवत होती, माई कुठं गेली काय माहिती, तिचा हात पण नाही दिसेना. मग मी म्हणले ह्यांना दाखवा हो झिंगा, मला म्हणले दाखवतोच. मग ती ती मी दाखवण्याचा प्रयत्न केला. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.